त्यांना कोणाची माप सांगितली आहे, कोणाचे नाव लिहिणार आणि कोणाची आकृती काढणार. साठ अंश, साठ अंश बरोबर लिहिले श्रियाने. लघुकोन लिहिलेला आहे. आता आकृती काढते का पाहूया. छान आकृती काढून तिने कोणाचं माप देखील लिहिलं आहे, दिलेलं आहे. Very good. आता कोण उठते? चला, हां, घाबरायचं नाही. एकशे वीस अंश, कोणाचं माप व्यवस्थित लिहिलंय, नाव देखील व्यवस्थित लिहिलंय का रे? लिहिलंय. विशाल कोण. आता आकृती काढायची विशाल कोणाची. Very good. आला का? आलाय का?
हो सर.
आलाय. वारकट उठ. सरळ कोण,
अंश अंश सांगा सर.
सरळ कोण, सरळ कोण म्हणजे सांगू दे, काढू द्या, काढू द्या, लवकर काढ. येत नसेल तर बघ, बघू की मला दिसू दे ना. नाही, कोण काढते?
सर मी काढतो सर.
हा, चुकलं बघा त्याचं. त्याला कोणता कोण काढलाय ते काढून.
सर पूर्ण कोण?
हा, थोडं मोठं काढत चला.
Sir, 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 sir,
शून्य कोण काढ?
चुकलं.
सर मी सर मी जाते सर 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 मी जाते
सरळ कोण सांगितलाय?
sir, sir.
Sir sir.
हा, सरळ कोन. सरळ कोन किती मापाचा असते? एकशे ऐंशी. सरळ कोन म्हणजे स- एक सरळ रेषा. सरळ कर, सरकलाय सरळ कोन, नीट लिहा सरळ कोन, बरोबर आहे. चला.